माझं सर्वात महत्त्वाचं 5 मागण्या आहेत. ही पहिली मागणी 6 त्या 29 आणि 28 तारखेला कुणाला बोलवलं तर कुणी बोलवलं ते तपासून काढा, कारण त्यांच्या त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आले त्या फिर्यादीमध्ये ते हुडका. 6 तारखेला जी तुमच्यावर केस झाली त्याचे CDR काढा, ती त्याच्यात ॲट्रॉसिटी का केली नव्हती ती काढा. त्याच्यानंतर 9 तारखेला जी सकाळी गुन्हा गेला त्याच्यावर किडनॅपिंगचा गुन्हा 3 वाजता केला, त्याला 3 तास लेट का केला हे काढा, त्याला कोणाकोणाचे फोन आले ते काढा. तर त्याच्यानंतरचं जे विषय आहे ते हे जे आता पकडलेत यांच्या मोबाईलचा CDR काढायला काय लागतंय? बरं, जे आरोपी आहेत त्या आरोपीच्या मोबाईलचा CDR काढायला त्याला मोबाईल थोडा लागतोय, CDR तुम्ही काढू शकता का नाही? मग आता त्यांचे मोबाईल टाका ना ट्रॅकला. जे इलेक्शनमध्ये आमचा CDR काढीत होता सत्तेच्या जीवावर, आता काढा ना आरोपीचा CDR. ही जी आरोपी आहे ती आरोपीच्या मोबाईलचा CDR काढा. आणि पोलीस यंत्रणा आपल्याकडे बीड जिल्ह्यामध्ये CDR काढायला परफेक्ट आहे, मग CDR काढा ना यांचे CDR काढा. कुणा कुणाला किती किती बोलणं होतंय दिवसात, एक एक माणूस 3-3 घंटे कुणा कुणाला बोललं जात आहे, काढा. मग याच्यामध्ये या मंत्री महोदयांनी सगळ्यांनी यांचा कुणाचा ह्यांना सुद्धा किती माहित आहे मला माहित नाही, पण हे जे घटना करतात हे सगळे जे आहे ते याच्या मास्टर माइंडमध्ये हे गेलं पाहिजे आणि मास्टर माइंडच्या खोलात जाऊन याचा मास्टर माइंड हुडकला पाहिजे आणि हुडकून त्याला शिक्षा झाली पाहिजे, हेच माझं निवेदन आहे. आणि या मी जी मागण्या केल्या ती SP साहेबांना माझं म्हणणं आहे, SP साहेब तुम्ही जॉईन झालात, तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर तुमचं कौतुक केलं, तुम्हाला welcome केलं, मी सुद्धा खासदार असले आहे तरी पण माझी एक विनंती आहे की आपल्याला तुम्ही हे जे इथं PSI होते यांचे CDR काढा, यांचे काय लगे बांधेत काढा. आता तुम्ही जे एवढ्या दिवस झालं, 4-5 दिवस झालं, तुम्हाला CDR काढायला काय अडचण नाही. आणि बीड जिल्ह्यातले आता बरेच PI आहेत आणखी की त्यांच्या तुम्ही बदल्या करा. आता दहीपळे नावाचा कसं इथं चालू, आता एवढा एक विषयाचा संबंध नाही, मटका आहे गुटखा आहे सगळं चालू होतं. म्हणजे राजरोस माहिती जी पुराव्यानिशी देतो मी असं काही उगाच बोलणार नाही, मला जी माहिती आहे तेवढं करेक्ट हप्त्यासहित कोण काय घेतंय काय हे सगळ्यासहित देतो. मग हे जे आता सगळे एवढे PI इलेक्शनमध्ये जी सालगड्यासारखे वागले त्यांचं सुद्धा तुम्ही ट्रान्सफर करा दुसरीकडे, इकडे इकडे जरा चेंज करा तर बरं होईल. काय गुन्हा तुम्ही कायदा सुव्यवस्था, माझी एकच शेवटची मागणी एक आहे की बीड जिल्ह्यामध्ये पुनश्च एकदा कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करा आदरणीय SP साहेब, ही त्यांना माझी मागणी आहे. कारण कायदा सुव्यवस्थाच बीड जिल्ह्यात राहिलेली नाही. बघा आमच्या माधव जाधवचा काय गुन्हा होता, ज्याला इलेक्शनमध्ये एका उमेदवाराबरोबर ते आमच्या जी माझ्या आता शेजारीच बसले या उमेदवारासोबत फिरत होते आणि त्यांनी कायद्याचं पूर्ण पालन केलंय की ते उमेदवारमध्ये ज्यावेळेस बूथमध्ये गेले त्यावेळेस ते तिथे गेले नाही, ते त्याच्या रेस जी आहे त्या रेषेच्या बाहेर उभे होते, पण गाडीच बरोबर होते. मग तिथं जो गार्ड होता तर या गार्डनं सुद्धा I witness होऊन केस केली पाहिजे होती. तुमच्या एका उमेदवारासोबतच्या एका माणसाला मारलं जातं ते याला उचल, आजपर्यंत त्याच्यावर केस नाही हो. काय गुन्हा होता त्याचा?
मग त्याच्यावर केस झाली पाहिजे. SP साहेब, माझी विनंती आहे की ते आमच्या माधव जाधवला विनाकारण मारलं गेले, त्याच्यावर तुम्ही केस करा. तर मग SP साहेबांनी सुद्धा खऱ्या अर्थाने न्यायाला सुरुवात केली अशी म्हणतो. काय माझ्या त्या यशवंत देशमुखांचा गुन्हा होता? त्यांनी आमचं काम केलं, हे गुन्हा होता. परळीचे डॉक्टर यशवंत देशमुख यांना विनाकारण अटकावलं गेलं, त्यांच्यावर विनयभंगाने 18 सारखी खोटी केस केली. काय गुन्हा होता त्यांचा? त्यांनी आमचं काम केलं, गुन्हा होता. मग असं जर का काय गुन्हा होता? रामकृष्ण बांगरावर एवढे गुन्हे होत आहेत.